आज 26 जानेवारी 2025 प्रजासत्ताक दिन, म्हणजेच कायद्याचं राज्य 1950 साली 26 जानेवारी रोजी चालू झालं. लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणजेच लोकशाही आणि या लोकशाहीचा मार्ग म्हणजेच प्रजासत्ताक दिन. तर या प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा. आपल्या चॅनलवरती तुमचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचा विषय थोडा वेगळाच आहे, म्हणजेच पोल्ट्रीमधील गहन विषय काय, तर आज सोशल मीडियामध्ये किंवा बऱ्याचशा चॅनलवरती बर्ड फ्लूचं वातावरण दाखवलं जात आहे. तर खरी काय परिस्थिती आहे आणि याच्यातून पुढे जाण्याचा मार्ग काय, याच्यावरती आपण आज चर्चा करणार आहोत. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर बर्ड फ्लूचं वातावरण हे नवी मुंबई, ठाणे, रायगड, रायगडमध्ये चिरनेर या ठिकाणी दाखवलंय आणि कुठल्या कुठल्या चॅनलवरती आहे तर हे मी तुम्हाला सांगतोय. ABP माझावरती आहे, त्यानंतर TV9 मराठीने जास्त उचललंय, त्याच्यानंतर 20 WAPI, Saam TV news, Zee 24 तास, NBC news या सगळ्या चॅनलवाल्यांनी दाखवले. आता यांच्या मनात काय आहे आणि खरी किती परिस्थिती आहे याचे पुरावे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर रायगडमध्ये चिरनेर आणि तिथं डॉक्टर सोमनाथ भोजने यांनी डिक्लेअर केलंय का हा पशु धनाधिकारी ज्यांनी सांगितलंय का ठीक आहे, या भागात बर्ड फ्लूचं वातावरण आहे, काही नमुने सापडले, त्या भागाला सील केलेलं आहे. पण त्याचं उत्तर डॉक्टर निलेश मुजर देत आहे की चिकन खा, चिकन हे 75 डिग्री सेल्सिअसच्या वरती म्हणजे जवळजवळ 100 डिग्री सेल्सिअसला उकळवलं जात आहे आणि त्याचा कुठलाही इफेक्ट मानवी आहारावरती होत नाहीये किंवा बर्ड फ्लूचे जीवाणू विषाणू जे काही असतील ते या टेम्परेचरमध्ये टिकत नाहीये. तर महत्वाचा मुद्दा हा आहे की मित्रांनो, घाबरण्यासारखं काही कारण नाही. हे बघा, मनुष्य जीवन प्रणाली, आजार, रोग ह्या सगळ्या गोष्टी आहेच. पशु पक्षी त्यांच्यामध्ये आजार आहेच, पण याला काही पर्याय दिलेले आहेत. तर आपण आपली सेफ्टी जपली पाहिजे. न्यूजवाल्यांचं काम आहे, न्यूज कोणतीही असो त्यांना TRP आणायचा असतो, व्ह्यू आणायचे असतात, ते व्हिडिओ व्हायरल करणार, काढणार. याचा परिणाम सर्वसामान्यांच्या व्यवसायावरती काय होणार याच्याशी काही देणं घेणं नाहीये, लक्षात घ्या. पण आज हजारो कोटीचं जे काही देशाला अर्थसहाय्य आहे, म्हणजेच पोल्ट्री व्यवसाय प्रमुख खाद्य म्हणून कोंबडीचा हा उपयोग होतो आणि त्याचबरोबर देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये कोंबडीचा खूप मोठा हातभार आहे. म्हणून आपण ध्यानात घ्यायचंय, कुठल्या गोष्टीला बळी न पडता आपला व्यवसाय आहे त्या पद्धतीने चालू ठेवायचा आहे. मागे कोरोना आला, त्याच्यामध्ये लोकांनी मेलेल्या कोंबड्यांचे फोटो व्हिडिओ व्हायरल केले. कोंबडीमुळं बट आपला सॉरी चिकन मुळं किंवा कोंबडी मेल्यामुळं किंवा कोंबडीच्या इन्फेक्शनमुळं कोरोना आला असं बऱ्याचशा लोकांनी व्हायरल केलं. लोकांना त्याच्याशी काही देणं घेणं नाही किंवा कोणाला तरी हे नको ते उद्योग करायचे असतात, म्हणून आपण आपल्या उद्योगावरती फोकस करायचे असतात. हे बघा, एखादा संकट यायचं असेल तर त्याला आपण काहीच करू शकत नाही महत्वाचं, तर त्याच्यातून बाहेर कसं पडायचं म्हणजे तेजी आणि मंदी ह्या दोन्ही जुळ्या बहिणी आहे. एका वेळेस एकच येईल आपल्याकडं, मग ती मंदी येऊ शकते, तेजी येऊ शकते. प्रामुख्याने आपण ध्यानात घ्यायचंय आपला व्यवसाय आणि आपण ठीक आहे 4 दिवस म्हणजे श्रीकृष्ण म्हणतात की ही वेळ निघून जाईल, चांगली वेळ असेल तरी ती निघून जाईल, दुःखाची वेळ असेल तरी ती निघून जाईल. तर घाबरण्यासारखं काही कारण नाही. बऱ्याच ठिकाणी नमुने सापडले, त्याच्यामध्ये काहीच नाही सापडलं तर तिथं बर्ड फ्लू नाहीये. त्याच्यानंतर उदगीर, लातूर ह्या भागात सांगताय का आहे तिथं, तर एकदम ठिकाणी सापडू शकता, एखाद्या ठिकाणी नाही, पण मग सगळीकडेच आला आणि तुम्ही प्लेसमेंट करायची नाही किंवा धंदा बंद करायचा तर असं काही करू नका. आहे ती रुटीन चालू ठेवा. जगायचं जनतेचं काम आहे, तुम्हाला घोड्यावरती चालू देणार नाही आणि गाडीवरती चालू देणार नाही, पायी चालू देणार नाही. म्हणून आपण स्वतः वैयक्तिक डिसिजन घ्यायचं आहे. घाबरण्यासारखं काहीच नाही, ही नॉर्मल गोष्ट आहे. सर्व गोष्टी पूर्णतः सुरळीत होतील. आता आपण आज चिक्स दिले बघा, तुम्ही व्हिडिओ पुढे येईल तो व्हिडिओ बघा. त्याच्यानंतर आपले एक बंधू आहे, त्यांनी एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. हे बघा, ही कुठली तरी साजिश असू शकते, एखाद्या ठिकाणी ती असू शकतो, याला नकार नाहीये. पण आपण का म्हणून त्याचा भीती बाळगायची किंवा का म्हणून आपण थांबायचं, काही अडचण नाही. मी शेडमध्ये बसलेले, आता हे मागं पडदा दिसत असेल तर सहज म्हणून आपण लोकांना थोडंसं गायडन्स करावं. तर काही ठिकाणी काही पक्षी नष्ट केले, तर याच्यामध्ये घरगुती पोल्ट्रीमध्ये 2000 पक्षी नष्ट केले. महेंद्र मोकळ या फार्मरचं नाव आहे आणि 8-10 पोल्ट्री त्या भागात आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार उरण, चिरनेर या ठिकाणी या कोंबड्या नष्ट केल्या, तिथं काही नमुने आढळले. पण मित्रांनो, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, ते रुटीन आपलं चालू ठेवा, घाबरण्यासारखं काहीच नाहीये. तेजी मंदी अडी अडचणी ह्या चालूच राहणार आहे. त्यामुळे आपण कुठल्याही गोष्टीला न डगमगता आपण आपलं काम चालू ठेवायचं आहे. तो परमेश्वर आहे बघणारा, फायदा द्यायचा तोटा द्यायचा, पण या गोष्टी सुरळीत चालू ठेवणं हे महत्वाचं आहे. तर पुढे एक बंधूंचा व्हिडिओ मी दाखवत आहे, चिक्स प्लेसमेंट केली, गाडी गेली, तोही व्हिडिओ आपण दाखवत आहोत. तर व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा, भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.
हे बघा मित्रांनो, हे चिक्स बघताय तुम्ही, बॉयलरचे अतिशय उत्तम क्वालिटी चिक्स कॉप 430Y. तर हे चिक्स आलेले इम्रानभाई पटेल, चाटोरी, सायखेडा म्हणजेच तालुका निफाड या ठिकाणी यांची ही प्लेसमेंट होत आहे. आणि काही चिक्स आपले चिखली गुजरात येथे पण पाठवलेले आहे. आज 5000 चिक्स डिलिव्हर केलेले आहे.
नमस्कार, मी सचिन परभाने.
पोल्ट्री व्यवसायात सन 2005पासून कार्यरत आहे आणि पोल्ट्री व्यवसायात 2025पर्यंत अनेक चढउतार आले आहेत. या चढउतारामध्ये प्रामुख्याने जे व्यापारी वर्ग आहे हे यांचं हित साधण्यासाठी वेळोवेळी रेट पाडत असतात. बांधवांनो आणि खाणाऱ्या ग्राहकांना विनंती आहे, आपण ज्या काही बर्ड फ्लूच्या बातम्या पाहत आहेत त्या बातम्यामध्ये जे दाखवलं जातं ते पूर्णतः अर्धसत्य आहे. आणि सत्य असं आहे की 2005पासून ते आजपर्यंत एकही व्यक्ती बर्ड फ्लूचे चिकन खाल्ल्याने मृत झालेली नाही. चिकन हे आरोग्यास अतिशय चांगलं आहे आणि व्यक्तीची इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी कोरोना काळात देखील अतिशय महत्त्वाची भूमिका चिकनने बजावलेली आहे. आपणा सर्वांना ज्ञात आहे. तरी या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व बांधवांना, पत्रकार मित्रांना, इलेक्ट्रॉनिक मीडियाला, प्रिंट मीडियाला सर्वांना विनंती करतो की आपण चुकीच्या बातम्या दाखवू नका. चुकीच्या बातम्या दाखवल्यामुळे इथं शेतकरी वर्गावर अतिशय उपासमारीची वेळ येणार आहे. कारण आपली जी बातमी आहे ती सत्य असावी, त्याच्यामध्ये सत्यता असावी, याबाबत मी निसंशय आहे. पण अर्धसत्य बातम्या दाखवू नका, त्यामुळं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना नुकसानीस सामोरं जावं लागणार आहे. विनंती आहे आणि सर्व ग्राहकांना देखील विनंती आहे, बर्ड फ्लूचे चिकन खाल्ल्याने आपणास कोणत्याही प्रकारचा धोका नाही, कारण आपण चिकन शिजवून खात असतो, कच्चं चिकन खात नाही. सर्वांना विनंती आहे, सर्व संचालक असतील आमच्या महाराष्ट्र पोल्ट्री आधार संस्थेचे, त्याचप्रमाणे सर्व सभासद शेतकरी असतील, सर्वांना विनंती आहे, आपण आपल्या परिसरातील पत्रकार बांधवांना विनंती करा की बाबांनो, चुकीच्या बातम्या दाखवू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.